नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तहसील कार्यालयात जनतेची आर्थिक लूट होत असल्याचा प्रकार निदर्शनास आला आहे. मंगरूळपीर तहसील अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिक हे विविध प्रमाणपत्र, दाखले, नवीन राशन कार्ड संदर्भात व नकलेसाठी आणि इतर बाबींसाठी संबंधित तहसील कार्यालयातील वरिष्ठ कर्मचारी विभागाकडे अर्ज सादर करत असतात. परंतु त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही लालची कर्मचारी हे तात्काळ काम न करता निकाली अर्जाची तारीख जाऊनही 15 ते 20 दिवस कालावधी जाणून बुजून दिरंगाई करत आहेत व ज्याने आर्थिक देवाणघेवाण केली अशांचेच ते कार्यालयीन काम करतात, असा आरोप जनतेकडून होत आहे. त्यामुळे मंगरूळपीर तहसील कार्यालयात दलालांचाही सुळसुळाट मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे दलालांची दिवाळी तर सामान्य जनतेची मात्र लूट राजरोसपणे चालू आहे. तरी याकडे मंगरूळपीर तहसीलदार यांचे लक्ष आहे का नाही, असा प्रश्न जनतेचा होत आहे. तरी याकडे संबंधित तहसीलदार यांनी लक्ष द्यावे व जनतेची होणारी आर्थिक लूट थांबवावी. संबंधित तहसील कार्यालयातील कर्मचारी हजर नसताना सुद्धा बाहेरचे दलाल स्वतःच शिक्के मारून काम करताना निदर्शनास येत आहेत. अशा दलालांना कोणी अधिकार दिला आहे, याचे तहसीलदार यांच्याकडे उत्तर मिळेल का? तरी जनतेची होणारी लूट ही थांबणार का व जनतेला न्याय मिळणार का, अशी मागणी सर्वसामान्याकडून होत आहे. जनता न्यूज, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम. पैसे?
त्यानं एका जणानं 100 रुपये दिलं, त्याचं काम ताबडतोब करून दिलं. आम्ही 26 तारखेपासून अर्ज आहे आमचं.
तुम्हाला नाही दिलं?
ते दिलं नाही आतापर्यंत.
कोणतं गाव आहे तुमचं? काय नाव आहे?
जोगलदरी.
नाव सांगा, नाव.
श्रीचंद रावजी चव्हाण.
ठीक आहे.
2 तारीख को दी चिट्ठी है, देखो हमारे पास. बोलते कल आओ, परसों आओ, कब तक मालूम
तारीख 26 तारीख दी.
म्हणून.
तो चल.